अक्षय तृतीया या सणाच्या पार्श्वभूमीवर वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी शुक्रवार चौदा मे रोजी फाउंडेशनच्या आध्यात्मिक मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदी ऋषिकेश दादा घुगे यांची निवड घोषित करण्यात आली. तसेच कोविड काळात कोरोना योद्धा म्हणून काम करणारे एस सी एनचे संचालक विजय शितोळे व प्रतिनिधी अक्षय गायकवाड यांचा सन्मान करण्यात आला. गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सेवाभावी संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांच्या अध्यक्षतेखाली एका छोटेखानी कार्यक्रमात संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात येऊन बऱ्याच कार्यकर्त्यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला होता. त्यावेळी काही कारणास्तव उपस्थित राहू न शकलेले ऋषिकेश दादा घुगे यांची आध्यात्मिक आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड जाहीर करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तसेच या कोविड नाईन्टीनच्या काळात अहोरात्र आपल्या जीवाची पर्वा न करता वृत्तांकनाच्या स्वरूपात सिन्नरकरांना सेवा देणारे एकमेव वृत्तवाहिनी एस एन न्यूजचे संचालक विजय शितोळे आणि प्रतिनिधी अक्षय गायकवाड यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. या प्रसंगी वंजारी समाज फाउंडेशनचे अध्यक्ष कृष्णा दराडे, प्रवक्ते विलास दराडे, महाराष्ट्र युवा मोर्चा अध्यक्ष रामकृष्ण वाघ, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपक मुंडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना या संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी दराडे आणि सर्वच कार्य पदाधिकारी यांच्या सर्वांच्या सूचनेनुसार या फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्याचं प्रदेशाध्यक्षपद, आध्यात्मिक आघाडीच्या प्रदेश आघाडीचं प्रदेशाध्यक्षपद यांनी माझ्याकडे सुपूर्द केलेलं आहे. ह्या संघटनेच्या माध्यमातून जी काही समाजाची सेवा या ठिकाणी करण्याची संधी मला लाभलेली आहे, या मुळे स्वतःला मी खरं तर भाग्यवान समजतो. या संघटनेच्या माध्यमातून ही सेवेची जी संधी लाभली याचं जास्तीत जास्त समाजास उपयोगी येऊन या संधीचं सोनं करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करेल आणि ही सेवा या ठिकाणी सर्वांनी स्वीकार करावी आणि हे कार्य करण्यास परमेश्वराने बळ द्यावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आमचे संस्थापक, आमचे स्नेही परममित्र कृष्णाभाऊ दराडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमचे काही दोन पदं राहिले होते काही कारणास्तव. ऋषिकेश दादा घुगे, बख्तरपूर, तालुका कोपरगाव, अहमदनगर यांना महाराष्ट्र आध्यात्मिक आघाडीच्या पदी निवड जाहीर करण्यात येत आहे. मी त्यांना महाराष्ट्राच्या प्रवक्ते या नात्यानं भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून आध्यात्मिक चांगलं काम होईल त्यांची ख्याती आहे या पुऱ्या तालुक्यात, जिल्ह्यात. आणि त्यामुळं कृष्णभाऊ दराडे साहेबांनी त्यांची जी निवड केली ती योग्य निवड आहे असं मी सार्थ मानतो आणि त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तसेच आमचे अत्यंत जवळचे न्यूज प्रतिनिधी अक्षयभाऊ गायकवाड हे काही कारणास्तव पालघरला होते काही दिवस, त्यामुळे त्यांना मागच्या कार्यक्रमात येता नाही आलं. त्यांचं सन्मानचित्र मानपत्र देऊन आमचे कृष्णाभाऊ दराडे साहेब यांनी त्यांना सन्मानपत्र दिलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो महाराष्ट्र प्रवक्ता या नात्याने. आज आमचा कार्यक्रम व्यवस्थित पार. तसेच आमचे सिन्नर न्यूजचे संचालक श्री शितोळे साहेब यांनासुद्धा सन्मानपत्र दिलं. त्यांनासुद्धा काही कारणास्तव मागच्या वेळेस यायला जमलं नाही. मी त्यांनी आज वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमात आले, ते कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी त्यांनी त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. साहेब, असंच आम्हाला सहकार्य तुम्ही इथून पुढे करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि परत एकदा आमचे दीपक मुंडे साहेब, मंगेशभाऊ दराडे साहेब, वाघ साहेब, सर्व प्रतिनिधींचे आभार मानतो, थांबतो. जय गोपीनाथ, जय भगवान बाबा.
नमस्कार, जय भगवान, जय गोपीनाथ. आज अक्षय तृतीया, आज आपला हिंदूंचा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असा आजचा सण आहे. या आजच्या सणाच्या दिवशी आमच्या काही निवड राहिलेल्या होत्या, तर त्यापैकी ऋषिकेश दादा घुगे, बख्तरपूर, तालुका कोपरगाव, अहमदनगर यांची निवड तेरा चार दोन हजार एकवीस रोजी झालेली होती, पण काही कारणास्तव बाबांना या ठिकाणी कार्यालयाला भेट द्यायला जमलं नाही. तर आज त्यांनी योगायोग अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ते ऑफिसलाही आले आणि त्या निमित्ताने त्यांचा पद वाटण्याचा कार्यक्रम झाला. आज यांची महाराष्ट्र आध्यात्मिक आघाडी या पदावरती आम्ही निवड केलेली आहे. ही निवड करण्यामागचं कारण एकच की बाबांचं जे महाराष्ट्रभर प्रवचन असेल, कीर्तन असेल, समाजाला वाईट मार्गापासून चांगल्या मार्गापर्यंत कसं आणायचं अध्यात्माच्या माध्यमातून, हे सर्व बाबांचं इथून मागचं जे काम आहे, हे बाबांच्या कामाची पार्श्वभूमी पाहता आज हे बाबांना पद देण्यात आलंय. आशा करतो की बाबा इथून पुढेही अध्यात्माचं काम महाराष्ट्रभर करतील आणि ते काम करता करता वंजारी समाज फाउंडेशनचं पण समाजाचं खूप चांगलं काम करतील आणि त्याच निमित्ताने यांना मी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.